या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्य सेविका, अर्थात ICDS चे जे पेपर झालेले आहेत सुपरवायझरचे, ते पेपरच्या रिस्पॉन्स शीट आलेले आहेत आणि त्यामध्ये जे प्रश्न आहेत ना ते आपलं बघायचे. आजचं सेशन हे तांत्रिक सेशन आहे. तांत्रिक म्हणजे काय? ऍक्ट आणि स्कीम, त्याच्यानंतर पोषण आहार, दोन गोष्टी आहे. दोन्हीवरचे प्रश्न आपण बघणार आहोत. abhyas katta ॲप आहे, सगळ्या नवीन बॅचेस सुरू आहेत, मुख्य सेविकेची नवीन बॅच सुरू केलेली आहे. तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. हा लोगो आहे, हा नंबर आहे. काही अडचण आली तर व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकतात किंवा कॉलही करू शकतात. बघा, हे 2 नंबरचं सेशन आहे. 1 नंबरचं सेशन तुमच्या ॲपमध्ये, तुमच्या बॅचमध्ये अपलोड होईल. या ठिकाणी प्रश्न काय आहे, काय प्रश्न आलेले आहेत जे फेब्रुवारी 2025 मध्ये पेपर झाले त्यामधले प्रश्न घेतोय. का घेतोय? कारण की पुढे काही दिवसामध्ये डिपार्टमेंटल मुख्य सेविकेचा पेपर होणार आहे आणि डायरेक्टची सुद्धा अजून एक जाहिरात येणार आहे. त्या दोन्हीसाठी हे सगळं आपलं चाललेलं आहे. बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 अंतर्गत काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांच्या नियुक्तीची जबाबदारी कोणाची आहे? आता हा प्रश्न पाहिल्याबरोबर मी आहे ना आपले टेस्ट पेपर काढून बघितले. मी जे टेस्ट पेपर तुम्हाला दिले होते, 10 फुल पेपर मी बनवले होते, जसंच्या तसा प्रश्न आपण हा तिथे टाकलेला होता, जसंच्या तसं, म्हणजे काहीच बदल नाही याच्यामध्ये. बाल कल्याण समिती, बाल न्याय मंडळ, जिल्हा दंडाधिकारी, राज्य सरकार. 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर होता, उत्तर द्यायचं होतं. बघा, त्या मुलांच्या नियुक्तीची जबाबदारी कोणाची आहे? बाल न्याय कमिटीची किंवा समितीची ती जबाबदारी आहे. ओके, 1 नंबरचं उत्तर या ठिकाणी गरजेचं होतं. आणि तुम्हाला मुख्य सेविका बनायचं असेल, तुम्हाला सुपरवायझर बनायचं असेल ना, तुमचा तांत्रिकचा स्कोर आला पाहिजे. कारण बाबा 20 प्रश्न तुम्हाला स्कीम आणि कायद्यावर आहे, बरोबर, म्हणजे 40 गुण ते आहेत, 20 प्रश्न ते, 10 प्रश्न पोषणावर आहे आणि 10 प्रश्न संगणकावर आहे. म्हणजे तुमचे 40 दुने 80 गुण, ज्यांचे हे 80 गुण आले का त्यांचाच रिझल्ट यावेळेस येतोय. तुमचा आला असेल रिस्पॉन्स शीट, मला व्हॉट्सअप नंबरवरती दिला आहे, त्यावर तुम्ही PDF पाठवून द्या, त्यावर सुद्धा आपण लेक्चर घेऊ. ICDS अंतर्गत महिलांसाठी समुपदेशन केंद्राचे प्राथमिक कार्य काय? बघा, समुपदेशन केंद्र भावनिक, कायदेशीर आणि मानसिक आधार द्या, महिलांना कायदेशीर मदत मिळण्यास प्रतिबंध करा, महिलांना आर्थिक कार्यात सहभागी होण्यापासून रोखा, सरकारी योजनांमध्ये महिलांचा सहभाग कमी करा. आता इथे ना या प्रश्नामध्ये अभ्यासाची गरज वाटते का तुम्हाला? मला नाही वाटत. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अरे काय म्हटलंय, समुपदेशन केंद्र, प्रतिबंध करा, रोखा, कमी करा, असं येऊ शकत नाही ना. राहिला विषय भावनिक, कायदेशीर आणि मानसिक आधार द्या, यस, हे बसतंय. समुपदेशन नावातच समुपदेशन आहे, नावातच आधार आहे. ओके, उत्तर 1 आहे. हा कुणाचं चुकणार नाही, ज्यांचा हा चुकला त्यांचं तर जास्तच अवघड आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढे जातोय मी. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेअंतर्गत सामान्यतः कोणत्या सेवा पुरवल्या जातात? बघा, राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना स्कीम आहे.
काय बघा, मुलांसाठी आरोग्य सेवा आणि वैद्यकीय सहाय्य, नोकरदार मातांच्या मुलांसाठी मोफत शिक्षण, डे केअर, बालपणीचे शिक्षण, पूरक पोषण आणि आरोग्य तपासणी, नोकरी करणाऱ्या मातांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण, राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना तुमच्या समोर आहे. बघा कोणती योजना, तिचं स्वरूप काय हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता यामध्ये काय पुरवलं जातं बघा, राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना म्हटलं की तुम्हाला लगेच डे केअर सेंटर आठवलं पाहिजे. बालपणीचं शिक्षण या ठिकाणी द्यायचं आहे, पूरक पोषण या ठिकाणी द्यायचं म्हणजे आहार त्यांना द्यायचा आहे, आरोग्याची तपासणी त्यांची करायची आहे. बघा उत्तर 3 नंबरचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. साधारणपणे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये ICDS योजनेअंतर्गत 400 ते 800 लोकसंख्येसाठी किती अंगणवाडी केंद्र? हा तर जनरल प्रश्न आहे. 400 ते 800 लोकसंख्या असेल, अंगणवाडी केंद्र किती असेल, तो शहरी भाग असू द्या किंवा ग्रामीण असू द्या. 2, 1, 3, 5. तुम्ही महिला बालविकासच्या वेबसाईटवर जरी गेलात ना, तिथे ही माहिती दिलेली आहे एकदम जनरल स्वरूपात. आपण घेतलेलं लेक्चर घेतले, नोट्समध्ये आहे, तुमच्या टेस्ट पेपरमध्ये सुद्धा यावर प्रश्न मी टाकलेला आहे. बघा 400 ते 800 लोकसंख्या असेल ना, किमान एक अंगणवाडी केंद्र असलं. 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी येत आहे. पुढे मी जातो. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना वयोगटातील मुलांवर लक्ष केंद्रित करणे. आता नावातच ICDS आहे, आम्ही पेपरच ICDS देतो. मग तिचं टार्गेट काय आहे, तिचं वयोगट काय आहे? 0 ते 2, 0 ते 6, 0 ते 5, 0 ते 8 वर्ष. चुकणार नाही. तुमच्यातले बरेचसे अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहे, त्यांनीही पेपर दिले आहेत, त्यांना तरी एकदम सोपं आहे, काही विषयच नाहीये. काय 0 ते 6 म्हणजे आपण म्हणतो ना बालवाडीमध्ये जाणारे बालकं म्हणजे पहिलीच्या आतले. 0 ते 6 वयोगट लक्षात ठेवायला अवघड नाहीये. पुढे जातोय मी आणि ह्या गोष्टी लहान लहान गोष्टी ज्या आहे आपल्या चर्चेतून एकदा तुम्हाला कळत गेल्या की पुढचा अभ्यास तुमचा सोपा होणार आहे. आता मी तुम्हाला काय करतोय, तुम्हाला तुमच्यातले जे विद्यार्थी मैत्रिणी ICDSच्या बॅचला नव्याने प्रवेश घेत आहेत सुपरवायझरसाठी, त्यांना मी पहिलं तर नोट्स देणार आहे तांत्रिकच्या, मराठीच्या, इंग्लिशच्या, GKच्या. ओके. दुसरं टेस्ट पेपर देणार आहे. टेस्ट जवळपास 150 प्लस टेस्ट पेपर यामध्ये असतील. तुम्हाला आतापासून सुरुवात करायची आहे. असं नाही की जाहिरात आली आणि मग मी करणार, अजिबात नाही. डिपार्टमेंटल वाल्यांना खूप मोठी संधी आहे, डायरेक्ट ज्यांना पेपर द्यायचे त्यांना संधी आहे. abhyas katta ॲपवर नवीन बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. एक 4 महिन्याचे आणि 6 महिन्याचे अशा 2 बॅचेस तुमच्यासाठी आहे. बायवर क्लिक केलं की दोन्हीपैकी ऑप्शन येईल, तुम्ही 6 महिन्याची घेऊ शकता, 4 महिन्याची घेऊ शकतात. तुम्हाला आतापासून सुरुवात करता येईल. तिथे तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा भेटतील आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला 1200 प्लस आहेत, तेही तुम्हाला भेटतील, तांत्रिक आणि नॉन टेक्निकल दोन्ही. बलात्कार पीडितांसाठी असलेल्या मनोधैर्य योजना, बघा आता मनोधैर्य तर आपण किती फार सुरुवात केला होता हिचा. लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेल्या मुलांना आणि ऍसिड हल्ल्याला बळी पडलेल्या जास्तीत जास्त किती आर्थिक सहाय्य, बघा मनोधैर्य योजना, मी याच्यावर प्रश्नही खूप सारे घेतले होते, याचं बेसिकच्या नोट्सही तुम्हाला दिलेले आहेत. हा प्रश्न कोणाचाही चुकणार नाही. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर होता. 50,000, 1 लाख ते 10 लाख, 5 लाख, 15 लाख. मग ही मदत वाढवलेली आहे 1 लाख ते 10 लाखाच्या मध्ये. कशा पद्धतीचा हल्ला झाला आहे त्याच्या त्या याच्यानुसार त्या ठिकाणी 1 ते 10 लाखापर्यंत ती मदत भेटणार आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? बेटी बचाओ बेटी पढाओ 2010, 2012, 2015, 2018. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे. कधीची आहे बेटी बचाओ बेटी पढाओ? 2015ची ही योजना आहे. कधीची आहे? 2015ची ही योजना आहे. या योजनेचं उद्दिष्ट काय? बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ शिकवलेलं आहे मी, नोट्स आहे याच्यावर. काय, मुलींच्या शिक्षणात सुधारणा करायची आहे, मूर्तीच्या लग्नासाठी आर्थिक मदत करायची आहे, मुलींचं लग्न म्हणू आपण, मुली असेल ते कुटुंबात मुली आणि मुली यांना समान वागणूक द्यायची, स्त्री भ्रूण हत्या रोखायची, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन द्यायचे. बेटी बचाओ बेटी, एक तर वाचवायचे आहे आणि दुसरं शिकवायचे आहे. आता नावातच दोन गोष्टी, नावातच दोन, एक तर वाचवायचे आहे, दुसरं शिकवायचे. वाचवायचे म्हणजे स्त्री भ्रूण हत्या रोखायची आणि दुसरं शिकवायचं म्हणजे शिक्षणाला प्रोत्साहन द्यायचं. सोपा प्रश्न, ऑप्शन सोपे, उत्तर सोपं. पुन्हा एकदा बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ BBBP योजना असं हिला म्हटलं जातं. कोणतं मंत्रालय राबवतंय म्हणजे तुम्हाला कळतंय ना अभ्यास काय करायचा. मी याच्यावर खूप सारे लेक्चर घेणार आहे तुमचे, या सगळ्या PDF मी तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये देणार आहे. ओके, निश्चितपणे महिला आणि बालविकास मंत्रालय, रेल्वे मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, वस्त्रोद्योग मंत्रालय. बघा, आणि याच्यातले बरेचसे त्या रिस्पॉन्स शीट जे आहे त्या मी फ्रीमध्ये आहे ना आपल्या ॲपवर रिस्पॉन्स शीट जे आहे सगळ्यांसाठी, ज्यांना ज्यांना मुख्य सेविकेची तयारी करायची ते फ्रीमध्ये जाऊन तिथे तिथे PDF download करू शकतात, वाचू शकतात. सगळ्यांचे मी तुम्हाला अवेलेबल करून देईल, कारण मला ते विद्यार्थ्यांकडूनच भेटलेले आहेत, मी तिकडे त्या तुम्हाला देणार आहे फ्रीमध्ये, तुम्हाला स्टडी मटेरियलमध्ये भेटेल abhyas katta ॲप. कोणतं मंत्रालय बेटी बचाओ बेटी पढाओ योजना राबवत आहे? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, महिला आणि बालविकास मंत्रालय जे आहे ना ते या ठिकाणी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना राबवत आहे. पोषक पूरक योजनेचे लाभार्थी कोण? प्रश्न काय, पोषक पूरक योजना आणि लाभार्थी विचारलेले आहेत. केवळ 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातली मुलं, केवळ गरोदर आणि स्तनदा माता, इच्छित जिल्ह्यातल्या 14+ 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली, इच्छित जिल्ह्यातील 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुले, गरोदर व स्तनदा माता, 14+ आणि 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली. पोषक पूरक योजना लाभार्थी विचारले तुम्हाला, 10 नंबरचा प्रश्न आहे.
बघा, 10 नंबरचा प्रश्न आहे तुमच्या समोर आहे. यामध्ये जर बघितलं तुम्ही त्या जिल्ह्यातल्या ना 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातली मुलं, गरोदर माता, स्तनदा माता, 14 ते 18 वर्षे वयोगटातल्या किशोरवयीन मुली. बघा बरं, हे टार्गेट फार महत्वाचं आहे. याच्यामध्ये एकतर 6 महिने ते 6 वर्षाची मुलं, गरोदर माता, स्तनदा माता, 14 ते 18 किशोरवयीन मुली, एवढं सगळं येतं पोषक पूरक योजनेच्या अंतर्गत. त्यांचं हे टार्गेट आहे. पार्ट ए मध्ये 10 प्रश्न आले, आपल्याला माहिती नवीन त्या ठिकाणी जी सिस्टीम होती, आणि पार्ट बी मधले 10 प्रश्न आले होते, ते पार्ट बी चे 10 प्रश्न आपल्याला आता पुन्हा बघायचे. आपण याच्यावर आता पोषण अभियानावर जे प्रश्न आलेले आहेत, संगणकावर जे आलेले आहेत, त्याचं मी स्वतंत्र लेक्चर घेतो, म्हणजे तुम्हाला एक सोपं जाईल, अभ्यास करायला सोपं जाईल. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 च्या अंतर्गत बालविवाह करणाऱ्या किंवा आयोजित करणाऱ्या किंवा निर्देशित करणाऱ्या, एक तर बालविवाह करणारे, दुसरा आयोजित करणारे किंवा निर्देशित करणाऱ्या व्यक्तीला कोणती शिक्षा दिली जाते? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं. जास्तीत जास्त 3 वर्षाचा तुरुंगवास आणि दंड, जास्तीत जास्त 2 वर्षाचा तुरुंगवास आणि दंड, जास्तीत जास्त 5 वर्षाचा तुरुंगवास आणि दंड, कोणताही दंड नाही. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 बालविवाह करणारे, आयोजित करणारे, निर्देशित करणारे या व्यक्तींना कोणती शिक्षा दिली जाते? तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. बघा, मॅक्झिमम विचारले, मॅक्झिमम 2 वर्षाचा तुरुंगवास आणि दंड या ठिकाणी दिला जातो, लक्षात ठेवावं लागेल. मी पुढे जातोय. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा टिंबटिंब साली लागू करण्यात आला. बघा, लोकसेवा हक्क कायदा 2014, 15, 19, 22. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा, उत्तर तुम्हाला द्यायचंय. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी लागू करण्यात आला? 2015 मध्ये लागू करण्यात आला. बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा कायदा 2006 चा मुख्य उद्देश काय आहे? बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा 2006 चा मुख्य उद्देश तुम्हाला विचारला. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. बघा, गरजू मुलांना मोफत शिक्षण द्यायचे. दुसरं, विधी संघर्षित मुलांचे संरक्षण आणि पुनर्वसन सुनिश्चित करायचे. विधी संघर्ष काय माहिती? ओके. तिसरं, अनाथ मुलांना आरोग्य सेवा पुरवायची, बालसंगोपन संस्था स्थापन करायची आहे. बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम आहे 2006 चा. उद्देश काय? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, कायद्यातच आहे. हा कायदा कोणासाठी माहिती? विधी संघर्षग्रस्त. तुम्ही म्हणाल विधी संघर्षग्रस्त म्हणजे काय? ज्या बालकांना वेगवेगळ्या कठीण परिस्थितींना सामोरं जावं लागलेलं आहे, एकतर गुन्हेगारी कृत्य काहीतरी त्यांच्याकडून झालेलं आहे चुकून, त्यांना त्यांचे पालकत्व त्यांना नाही भेटलेलं आहे, हे सगळे मुलं जे गैरमार्गाने लागले आहेत कमी वयामध्ये, ते विधी संघर्षग्रस्त मुलं, त्यांचं संरक्षण करायचंय, त्यांचं पुनर्वसन करायचंय, हे सगळं या कायद्याअंतर्गत घडणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत सार्वजनिक सेवा पुरवण्यात आलेल्या अपयशाची स्वतःहून दखल घेणं कोणाचं काम आहे? बघा, लोकसेवा हक्क कायद्यावर प्रश्न कसे येत आहेत बघा, कायद्यावर प्रश्न मी घेतलेला आहे.
RTS, right to service act म्हणतो आपण याला. ओके, आता याच्या स्वतःहून दखल घेणं कोणाचं काम आहे? बघा, जिल्ह्याचे दंडाधिकारी, महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग, ग्राहक आयोग, राज्य नियामक आयोग. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग जो आहे, सेवा हक्क आयोग लोकसेवा आहे ना, त्याच्यासाठी सेवा हक्क आयोग आहे, तो या ठिकाणी पुढे येऊन दखल घेणार आहे, लक्षात घ्या. पुढे जातोय, भारतामध्ये बालविवाहाला कोणता अधिनियम प्रतिबंधित करतो? बघा, बालविवाहावर तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत त्या संदर्भातला अधिनियम तुम्हाला विचारलाय. 2005, 12, 13 कोणता? घरगुती हिंसाचार, लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण, कामाच्या ठिकाणी महिलांचं लैंगिक छळ, बालविवाह प्रतिबंधक कायदा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 5 नंबरचा प्रश्न सरळ सरळ आहे, बालविवाह प्रतिबंधक कायदा. पण माझा प्रश्न आहे कधीचा? बघा, कधीचा, कधीचा हा कायदा आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. 1956 या वर्षीच्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार सुधारात्मक संस्थेचा अर्थ काय आहे? बघा, सुधारात्मक संस्था कशाला म्हणायचं? नावातच सुधार करायची, पण काय? बघा, सुधारण्याची आवश्यकता आहे त्यांना ताब्यात घेतली जाऊ शकते, संगोपनाची गरज आहे त्यांना ठेवून घेतली जाऊ शकते, शिक्षा भोगणाऱ्यांना ठेवून घेतली जाऊ शकते, रक्षणाची गरज असणाऱ्यांना. अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याबद्दल मी बोलतोय 1956च्या. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणाला कोणाला ज्यांना सुधारण्याची आवश्यकता आहे त्यांना सुधारात्मक संस्थे, नावातच ना बदल होऊ शकतो बाबा, आम्ही त्यांना डायरेक्ट जेलमध्ये नाही पाठवणार, त्यांना सुधारण्यासाठी आम्ही ताब्यात घेणार आहोत. हा मुद्दा या ठिकाणी आम्हाला लक्षात घ्यावा लागेल. पुढे जातोय, प्रश्न किती भारी ना, म्हणजे ज्यांनी तांत्रिकचा थोडा चांगला अभ्यास केला होता त्यांना खूप चांगला स्कोर येणार आहे या ठिकाणी आणि सिलेक्शन पक्का आहे. पण नाही केला अभ्यास त्याला काय करणार आम्ही? राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना आपण जिला म्हणतोय, प्राथमिक उद्दिष्ट तिचं काय आहे? एका एका योजनेवर 2-2 3-3 प्रश्न आलेले आहे आणि याच्यावर खूप म्हणजे तांत्रिकचे मी 14 प्रश्नपत्रिका तुम्हाला दिले, तांत्रिकचे 14 दिले, त्याच्यामध्ये मला वाटतं काहीतरी 20 म्हणजे 14 आणि 28 300-400 प्रश्न तर तिथे तुम्ही केलं तर सोपं आहे. शहरी भागामध्ये काम करणाऱ्या मातांना आधार द्यायचा आहे, मुलांना विनामूल्य भोजनाचा पुरवठा करायचा आहे, बालमजुरी कमी करायची आहे, काम करणाऱ्या मातांसाठी बालसंगोपन सुविधा उपलब्ध. आता राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना, 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. आता कोणासाठी? मातांसाठी, मातांसाठी बालसंगोपन सुविधा उपलब्ध करण्यासाठीची ही योजना आहे. बघ, राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजना, माता बालसंगोपन, मुद्दे लक्षात घ्या, माहित नसेल लिहित चाला, नोट्स काढत चाला. ज्या ज्या योजनेवर प्रश्न आला ना ती योजना करा ना गुगलला सर्च, काढा नोट्स. वेळ आहे, जाहिरात नाही आली ना, वेळ आहे. बघा त्यावरची व्हिडिओ लेक्चर्स मी घेतलेली आहे, युट्यूबला आहे, खूप सारे ॲपला आहे. बालन्याय कायद्याअंतर्गत मुलांच्या दत्तक विधानावर देखरेख करण्याची जबाबदारी कोणत्या संस्थेवर आहे? बघा, मुलांचं दत्तक विधान, बालन्याय मंडळ, बाल कल्याण समिती, केंद्रीय दत्तक साधन संपत्ती प्राधिकरण, जिल्हा दंडाधिकारी. मुलांच्या दत्तक विधानावर देखरेख करण्याची जबाबदारी कोणाची?
8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, केंद्रीय दत्तक साधन संपत्ती प्राधिकरण, सारा असं आम्ही तिला म्हणतो, ती संस्था आहे. केंद्रीय दत्तक साधन संपत्ती प्राधिकरण अशी ती संस्था आहे. ती दत्तक विधानावर देखरेख करते. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006. भारतातील मुलींच्या विवाहाचं कायदेशीर वय किती? भारतातील मुलींच्या विवाहाचं कायदेशीर वय किती? कधीचा कायदा आहे? बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006. मी तुम्हाला विचारला होता आधी प्रश्न, उत्तर तुमचं रेडी असणार आहे. पण किती? 14, 16, 18, 21. मुलींचा विवाह, मुलांचा विवाह म्हणजे हा फुकटचा मार्क आहे असं म्हणायला काही हरकत नाही ना. मुलींसाठी 18 आहे, मुलांसाठी 21 आहे, चुकण्याचा विषय नाहीये. मनोधैर्य योजना, बघा मनोधैर्य योजनेवर आणखी एक प्रश्न. महिला आणि मुलांसह ऍसिड हल्ल्यातील पीडितांना कोणत्या प्रकारची मदत दिली जाते? बघा मदत वरती विचारली तुम्हाला किती दिली जाते, आता कोणत्या प्रकारची दिली जाते? सहकारी संस्थांमध्ये रोजगाराच्या संधी, तांत्रिक क्षेत्रातील उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, आर्थिक भरपाई, वैद्यकीय उपचार आणि पुनर्वसन सेवा, 5 वर्षासाठी मोफत घर आणि अन्न अनुदान. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर देता आलं पाहिजे. कोणत्या प्रकारची मदत दिली जाते? आर्थिक भरपाई दिली जाते, वैद्यकीय उपचार दिले जातात आणि पुनर्वसन सेवा दिली जाते. बघा आर्थिक भरपाई, वैद्यकीय उपचार, पुनर्वसन सेवा या पद्धतीची मदत जी आहे महिला आणि मुलांसह ऍसिड हल्ल्यातील पीडितांना या प्रकारची मदत दिली जाते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविकेची सुपरवायझरची नवीन फुल बॅच आपण सुरू केली आहे 2025 साठीची. सगळ्या सिलेबस, तांत्रिक सगळं काही याच्यामध्ये आहे. लाईव्हही भेटेल, रेकॉर्डेड सेशन भेटेल, abhyas katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. काही अडचण असेल वरती नंबर तुम्हाला दिला आहे सुरुवातीला, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा. आपण घेत राहणार आहे. जाहिरात येण्याच्या आधी आपला अभ्यास झालेला असला पाहिजे, तेव्हा पोस्ट निघत असते. जाहिरात आल्यानंतर अभ्यास करेल म्हणणारे तुम्ही ते TCS ला फुकटमध्ये पैसे घालतात, भाड्याचे पैसे फुकट घालतात, आपल्या इकडे तिकडे जाणे येण्याचे आणि क्लासचे पैसे फुकट घालतात. त्याच्यामुळे आतापासून तयारी करा, फायदा होईल. धन्यवाद.